नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या भागात आपण शिकणार आहोत की चौकोनी गळ्याला कशा प्रकारे डिझाईन करायची. तर गळा उंची जी आहे ती 9 घेतलेली आहे आणि 2.5 इंचाची गळा रुंदी घेऊन मी चौकोनी अस्तरचा भाग लावून घेणार आहे. साडीच्या पण्याला पूर्ण भाग लावून घेतल्यानंतर पलटी मारून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तसेच कंबरपट्टीही पूर्ण बसवून घ्यायची आहे. नंतर ब्लाऊजला टक्स मारून घ्यायचे आहेत. आता साडीतला जो तुकडा होता त्याचा मी आयत आकृती तुकडा काढलेला आहे आणि चौकोनाचा जो गळा आहे त्याच्या खाली मी लावणार आहे. तर ही शिलाई दिसू नये म्हणून मी पलटी मारणार आहे. एकदम नाडीसारखं शिवून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या बरोबर चौकोनाच्या मधोमध लावायचं आहे. थोडंसं लावताना ढिल्लं लावायचं आहे जेणेकरून आपल्याला फूल बनवायचे आहे याचे. आता जी किनार राहिलेली आहे ती किनारी आपल्याला काय करायची आहे ते 1.5-1.5 इंचा अंतरावर थोडं कट मारायचे आहेत आणि ह्याचे दुमडून त्रिकोण करायचे आहेत आणि त्याच्यावरती टीप मारून एक प्रकारची त्रिकोणी लेस बनवून घ्यायची आहे. आता ही जी लेस तयार झालेली आहे ती आपल्याला गळ्याचा जो कडेचा भाग आहे चौकोनी गळ्याचा तो कडेला लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला गोल्डन कलरची छानपैकी लेस लावून घ्यायची आहे. संपूर्ण लेस लावून झाल्यावर दोन्ही साईडला अशाच प्रकारे करायचं आहे. गळ्याची डिझाईन खूप छान सुंदर तयार होते. तसेच आता दोन्ही साईडला केल्यानंतर आपल्याला मध्ये जे फूल आहे त्याच्यावरती सुईच्या साहाय्याने हे गोल बटन लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली चौकोनी डिझाईन गळ्याची तयार झालेली आहे व नाडी व लटकन लावायचे.